SHIRUR LOKSBAH मतदारसंघातील लोकसेना पार्टीचे अधिकृत उमेदवार तथा ओबीसी बहुजन पार्टीचे पुरस्कृत उमेदवार असलम इसाक बागवान यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आजपासून आपल्या प्रचाराला सुरुवात केली. सायकलला भोंगा लावून सायकलवरून अगदी अल्प खर्चात प्रचार सुरू केला. हडपसर विधानसभा मतदारसंघ येथील प्रसिद्ध तालाब मस्जिद येथून सकाळी आठ वाजता सुरू करून सोमजी गाव, कोंढवा बुद्रुक येथील जवळजवळ पाच हजाराहून अधिक मतदारापर्यंत आजचे प्रचार राबविण्यात आले. या प्रचारात डॉक्टर सूर्यवंशी, सचिन आल्हाट, अकबर मेमन, जब्बार बागवान, इब्राहिम शेख, आरिफ शेख, विनाताई कदम यांनी सहभाग नोंदविला. या प्रचारादरम्यान असलम इसाक बागवान यांनी जनतेशी संवाद साधताना त्यांच्याही लक्षात आले की आजपर्यंत कुठलाच खासदार या जनतेने पाहिलेला नाही तथा त्यांची नावे देखील मतदारांना माहीत नाही. कोणत्याही खासदाराने कधीही नागरिकांशी संवाद अथवा साधी भेटही घेतली नाही. या आजच्या प्रचारात अनेकांनी मतदारांनी असलम इसाक बागवान यांना सकारात्मक पाठिंबा दिला, अशी माहिती स्वतः असलम बागवान यांनी दिली.
अ, मी डॉक्टर सुरेश सूर्यवंशी. अ, माझ्याकडनं अ, असलमभाई शेख यांना शुभेच्छा. शिरूर मतदार मतदारसंघाचे जे लोक पुरस्कृत उमेदवार आहेत आणि शिट्टी, त्यांचं निशाणी जी आहे शिट्टी, कृपया त्यांना बहुमताने निवडून द्या. प्लीज, कृपया करून त्यांना निवडून द्या.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.